मौजे शिरपूरचा पानंद रस्ता केला खुला, लेडीज सिंघम राजश्री पचंडी यांची कर्तबगारी. केवळ चंदगड तालुकाच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातील अतिक्रमण हटवून पानंद रस्ते खुले करण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लेडीज सिंघम राजश्री प्रचंड यांची कर्तबगारी कौतुकाचा विषय बनली आहे. मौजे शिरपूर येथील पानंद रस्ताही अतिक्रमण सुरू मुक्त करून खुला झाल्याचं दिसतंय. सर्वांना परिचित असणाऱ्या हेरे मंडल अधिकारी सौ राजश्री पचंडी यांनी मौजे शिप्पूर, तालुका चंदगड येथील अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेला पानंद रस्ता खुला केला. मौजे शिप्पूर येथील गट नंबर 94 नदीपासून ते गट नंबर 12 पर्यंतचा पानंद रस्ता गेल्या अनेक दिवसापासून अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला होता. या रस्त्याचं अस्तित्वच नष्ट झालं होतं. रस्ता नसल्यानं शेती मशागत व ऊस वाहतूक अडचणीची झाली होती. शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेऊन मंडळ अधिकारी राजश्री पचंडी यांनी ग्रामस्थांना विश्वासात घेतलं. तंटामुक्त अध्यक्ष बंडोपंत पाटील, विलास पाटील, ग्राम महसूल अधिकारी अंकुश लाटकर, पोलीस पाटील, सर्व शेतकरी व ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं हा रस्ता खुला करण्यात आला. या प्रसंगी गडहिंग्लजचे प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी भेट देऊन सर्व शेतकरी बांधवांचं कौतुक केलं. सदर रस्ता खुला करण्यासाठी तहसीलदार चंदगड राजेश चव्हाण यांचे विशेष मार्गदर्शन लाभलं. हा रस्ता खुला झाल्यानं शेतकऱ्यांनी प्रशासनाचे आभार मानले. मौजे शिप्पूर येथे पाणंद रस्ता खुला करताना प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे व मंडल अधिकारी राजश्री पचंडी दिसतात. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.